पुणे महानगरपालिकेच्या कनिष्ठ अभियंता वर्ग तीन भरती प्रक्रियेवर टाइम्स ऑफ महाराष्ट्रच्या बातमीचा मोठा परिणाम झाला असून अखेर परीक्षेला स्थगिती देण्यात आली आहे. एक डिसेंबरला होणारी परीक्षा पुढे ढकलण्याचा निर्णय आज अधिकृतपणे जाहीर करण्यात आला आहे. कनिष्ठ अभियंता परीक्षेच्या केंद्राच्या नियोजनावरून विद्यार्थ्यांमध्ये मोठा संताप उसळला होता. निवडलेल्या केंद्रांऐवजी तब्बल सातशे किलोमीटर दूरची परीक्षा केंद्र देण्यात आली. तसेच नगरपरिषद आणि नगरपंचायत समितीच्या निवडणुकीमुळे अनेक विद्यार्थी परीक्षा देऊ शकत नाहीत अशी चिंता व्यक्त केली होती. अचानक मिळालेल्या या दूरवरच्या केंद्रांमुळे निवास, प्रवास आणि खर्च या सर्वच बाबींमध्ये विद्यार्थ्यांपुढे चांगलीच कोंडी उभी राहिली. यावरून सत्तर ते ऐंशी विद्यार्थ्यांनी महापालिका आयुक्तांची भेट घेत आपला रोष नोंदवला. या तक्रारींवर आयुक्तांनी सकारात्मक प्रतिसाद देत नियोजनाचा सर्वकष आढावा घेण्याचं आश्वासन दिले होते आणि आज अखेर निर्णय झाला, परीक्षा पुढे ढकलण्यात आली आहे. टाइम्स ऑफ महाराष्ट्रनं या प्रकरणाचा तगडा पाठपुरावा केला. विद्यार्थ्यांच्या अडचणी अधोरेखित करत बातमी प्रसिद्ध केल्यानंतर प्रशासन हलले आणि विद्यार्थ्यांची मागणी पूर्ण झाली. विद्यार्थ्यांचा आवाज पोहोचवणारी बातमी आणि प्रशासनाची तात्काळ प्रतिक्रिया यातूनच माध्यमांची ताकद पुन्हा अधोरेखित झाली आहे.